Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा. अंतुर्ली येथे कोजागिरी पौर्णिमेनिमित्त खिचडी, कढी व जिलेबीच्या जेवणाचा कार्यक्रम संपन्न. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भुलाबाईचे पूजन करण्यात आले व भुलाबाईचे गाणे म्हणण्यात आले. मुलींनी त्यांच्या घरून 32 प्रकारचे भातकुला आणून एकत्र केले, तसेच ते वाटप करण्यात आले. अंतुर्ली येथील पाटीलवाड्यातील महिलांनी पैसे जमा करून कोजागिरी पौर्णिमेनिमित्त खिचडी, कढी व जिलेबीच्या जेवणाचा कार्यक्रम केला. गणपती विसर्जन झाल्यानंतर भुलाबाई बसवण्यात आल्या. भुलाबाईचा उत्सव एका महिन्याचा असतो. एका महिन्यात दररोज भुलाबाईचे गाणे म्हटले जातात व रोज वेगवेगळे भातकुलं करण्यात येते. एका महिन्यानंतर कोजागिरी पौर्णिमेला भुलाबाई उठवले जातात. त्यानिमित्त भुलाबाईचे गाणे म्हण पहिली ग पूजा बाई देवा देवा सहा देव साथीला खंडोबा खिळी खिळी मंडोबा व चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या असे भुलाबाईचे गाणे म्हणून जागरण करतात. टिपऱ्या खेळल्या जातात. महिला व मुली जागरण करतात व रात्री दूध आटवले जाते. अशा प्रकारे अंतुर्ली येथील पाटीलवाड्यातील महिलांनी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रम केले. महिलांनी भुलाबाईच्या पूजनाचा, गाण्याचा व भोजनाचा लाभ घेतला. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
हे सांग ना, हे सांग ना. काय म्हटलं? व्यवस्थित निघला.